दुर्दैवानं गेल्या 1 ते 1.5 दशक महाराष्ट्रात जातीपातीचे विष इतकं खोलवर रुजत चालले आहे की हाच का तो महाराष्ट्र असा प्रश्न पडतो. आज अगदी 7-8 वर्षाच्या मुलामुलींच्या बोलण्यात जातीपातीचे संदर्भ येतात तेव्हा मात्र भीती वाटते. मुघलांच्या आक्रमणात सुद्धा टिकलेला, सत्व न गमावलेला मराठी समाज पुढे फोडा आणि राज्य करा या ब्रिटिशांच्या नीतीला पण पुरून उरलेला मराठी समाज आणि स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र उभं करण्याच्या जिद्दीने उभा राहिलेला समाज अचानक सत्ता आणि पैसा हेच स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मुठभरांच्या नादी लागून इतका कसा विस्कटत चालला आहे हेच कळत नाही. म्हणूनच आजच्या दिवशी विठ्ठलाच्या चरणी हात जोडून प्रार्थना आहे, महाराष्ट्रात पसरत चाललेलं हे जातीपातीचं विष समूळ नष्ट करा आणि पुन्हा एकदा हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एकसंध सह्याद्री दिसू दे. पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मंडळी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे ट्विट केलं होतं आणि या ट्विटची प्रचंड चर्चा होती, कारण सध्या राज्यात जे जातीपातीचं राजकारण चाललेलं आहे त्या राजकारणावर राज ठाकरे यांनी बोट ठेवलेलं आहे आणि कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती ज्याला जातीपातीचं काही पडलेलं नाही तोही हे मान्य करेल की राज ठाकरे यांनी अगदी योग्य मुद्दा उपस्थित केला. पण मित्रांनो, या मुद्द्यामुळे sharadpawar यांच्या दुखणाऱ्या नशीवर त्यांनी बोट ठेवलं आणि त्यामुळे पवार साहेब एकदम भडकले आणि त्यांनी राज ठाकरे यांना खरी खोटी सुनावून टाकली. क्वाईट ऑब्व्हियस आहे, कारण मागचे काही वर्ष राज ठाकरे या जातीपातीच्या राजकारणावर बोट ठेवतायत. राज ठाकरे वारंवार सांगतायत की राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण सुरू झालं. sharadpawar हे जातीपातीचं राजकारण करतायत असं राज ठाकरे सातत्याने सांगतायत. शरद पवारांनी महाराष्ट्रात जातीपातीचं विष पसरायला सुरुवात केली, त्यांनीच अशा राजकारणाला सुरुवात केली असं राज ठाकरे वारंवार सांगतायत. कालच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्याच मुद्द्यावर आधारित पण sharadpawar यांचं नाव न घेता त्यांनी हे ट्विट केलं. वास्तविक पवार साहेब हे अतिशय धूर्त, चाणाक्ष असे राजकारणी आहेत. ज्यांची दखल घ्यायची नसते त्याबद्दल पवार एक अवाक्षरही काढत नाही. ते विना शब्दाने त्या व्यक्तीला सोडून देतात, काही बोलत नाही. पण राज ठाकरे यांनी ट्विट केलं आणि पवारांना त्याची दखल घ्यावी लागली. इथेच आपल्याला राज ठाकरे यांच्या त्या ट्विटचं महत्व दिसून येतं. पवार साहेब अतिशय हादरले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण राज ठाकरे यांच्या ट्विटमध्ये तसं काही नसतं तर पवार साहेबांनी त्याबद्दल एक अवाक्षरही काढलं नसतं. पण पत्रकारांनी राज ठाकरे यांच्या ट्विटबद्दल पवारांना विचारलं. वास्तविक राज ठाकरे यांना महत्व द्यायचं नसतं तर पवार काहीही बोलले नसते, निघून गेले असते. पण तसं झालं नाही. पवार साहेबांनी राज ठाकरे यांच्या ट्विटबद्दल भाष्य केलं आणि ते म्हणाले की राज ठाकरे असं बोलत असतात, ते त्यांचं वैशिष्ट्य आहे. ते 8-10 दिवसाने, महिन्याने, 2 महिन्याने कधी जागे झाले तर असं बोलतात. साधारण ज्याच्यावर टिप्पणी केली की लोक दखल घेतील त्यावर राज ठाकरे बोलतात. आता पवार साहेबांनी हे राज ठाकरे यांना उद्देशून बोललेलं किंवा त्यांच्या ट्विटवर दिलेली ही प्रतिक्रिया. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की खुद्द पवार साहेब सांगतात की त्यांचं वैशिष्ट्य आहे की ते 8-10 दिवसाने, महिन्याने, 2 महिन्याने जागे होतात. आता जर राज ठाकरे यांचं हे वैशिष्ट्य किंवा गुणदोष म्हणू आपण पवार साहेबांना माहित आहे, तर मग याच राज ठाकरेंबरोबर 2019च्या निवडणुकीत पवार साहेब काय करत होते? राज ठाकरे पवार साहेब आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा त्यावेळेस प्रचार करत होते. त्यावेळेस लाव रे तो व्हिडिओ हे प्रचंड प्रसिद्ध झालं होतं, अगदी खळबळ माजली होती. त्यावेळेस पवारांना राज ठाकरे यांच्यामधला हा दोष दिसला नाही का? पण नाही, पवार हे धूर्त राजकारणी आहेत आणि त्यामुळे राज ठाकरे यांचा तो गुणदोष त्यावेळेस त्यांना दिसला नाही. आज राज ठाकरे यांचा हा दोष दिसला कारण राज ठाकरे यांनी पवारांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. आणि अशा वेळेस राज ठाकरे जे काही बोलले त्याचं स्पष्टीकरण देण्याच्या ऐवजी ते राज ठाकरे यांच्यावर वैयक्तिक टीका करतायत आणि हे सगळ्यात भयंकर आहे मित्रा, भयंकर आहे. कारण पवार कधीही कुठल्याही व्यक्तीवर वैयक्तिक टीका करत नाहीत, त्याच्या राजकीय भूमिकेवर टीका करतात किंवा त्यांच्या इतर अन्य भूमिकेवर टीका करतात, भूमिकेवर टीका करतात, पण पवार साहेब वैयक्तिक टीका करत नाहीत. या ठिकाणी पवार साहेबांनी राज ठाकरे यांच्यावर वैयक्तिक टीका केलेली आहे आणि अशी वैयक्तिक टीका तेव्हाच होऊ शकते ज्या वेळेस समोरच्या माणसाची टीका किंवा समोरच्या माणसाने जे काही सांगितलंय ते झोमतं.
आणि सत्य हे नेहमी झोंबणारं असतं, सत्य हे नेहमी झोंबणारं असतं. राज ठाकरे वारंवार त्याबद्दल बोलतायत आणि त्यामुळे पवार साहेबांना राज ठाकरे यांचं सत्य झोंबलं का हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळे पवार साहेब यांनी भूमिकेवर नाही, त्यांनी राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली त्याच्यावर नाही, तर राज ठाकरे यांच्यावर वैयक्तिक टीका केलेली आहे. आणि यात आपल्याला दिसून येतं मित्रांनो, राज ठाकरे हे सत्य बोलतायत. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या राज ठाकरे यांनी सत्य मांडलेलं आहे आणि त्यामुळे पवार साहेब अस्वस्थ झालेले आहेत. पवार साहेब अस्वस्थ झालेले आहेत. आज महाराष्ट्राची स्थिती भयंकर आहे, भयंकर म्हणजे अगदी भयंकर आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन त्याने राजकीय स्वरूप धारण केलं. जरांगे प्रत्येक वेळेस फडणवीस आणि भाजपबद्दल बोलतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो की या सरकारमध्ये अन्य दोन पक्ष आहेत, अजित पवारांचा पक्ष आहे, शिंदेचा पक्ष आहे, पण जरांगे फक्त फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री पण नाही आहेत, त्यांच्याबद्दल बोलतात, त्यांच्यावर टीका करतायत. दुसरी गोष्ट मित्रांनो, तोडगा काढणं हे जरांगेंना मान्य नाहीये. कोणत्याही प्रकारे तोडगा काढणं माहित, सगळे सोयऱ्यांना घ्या, ह्या एकाच मुद्द्यावर ते अडून बसलेत. आणि त्याचा हेतू आहे की हे आंदोलन सुरूच राहिलं पाहिजे. याच जरांगेंचे सहकारी त्यांनी थेट आरोप केलेले आहेत की मनोज जरांगे यांना शरद पवार यांचा पाठिंबा आहे आणि त्याबद्दल मला तरी वाटत नाही की कुठे हे चुकीचं आहे म्हणून केस झाली. असं असताना मित्रांनो, महाराष्ट्रात जे काही चाललंय, जे काही जातीपातीचं राजकारण चाललंय, त्यामागचा नेमका चेहरा कुठला हे आता लपून राहिलेलं नाहीये, लपून राहिलेलं नाही. त्याला फक्त राज ठाकरे यांनी वाचा फोडलेली आहे आणि ही फोडलेली वाचा आपल्यावर शेकणार हे पवार साहेबांना कळतंय आणि म्हणून पवारांनी अस्वस्थतेमध्ये ही टीका राज ठाकरेंवर केलेली आहे. आज राज ठाकरे यांनी हे बोलण्याची हिंमत केली. आज कुठल्या राजकीय पक्षातला नेता याबद्दल बोलतोय बघा मित्रांनो, कोणीही बोलायला तयार नाही. राज ठाकरे यांचा पक्ष किंवा खुद्द राज ठाकरे हे बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले आहेत. बाळासाहेबांनी कधीच जातपात मानली नव्हती, शिवसेनाने कधीच जातपातीचं राजकारण केलं नाही.
तोच गुण राज ठाकरे यांनी घेतलाय. आताची उबाठा सेना सेक्युलर झालेली आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या सगळ्या तत्वांना त्यांनी तिलांजली दिलेली आहे. त्यामुळे जातपातीचं राजकारण तिथेही सुरू झालंय. पण केवळ राज ठाकरे आणि त्यांचा मनसे तिथे जातीपातीच्या राजकारणाला थारा नाहीये आणि म्हणून राज ठाकरे इतकं स्पष्ट बोलू शकतात, ज्याच्यावर काय बोलायचं किंवा ज्याला उत्तर काय द्यायचं हे खुद्द शरद पवारांनाही कळेनासं झालेलं आहे. आणि त्या अस्वस्थतेतून मित्रांनो पवारांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मी abamalkar आपली रजा घेतो. मित्रांनो, एक विनंती करतो की तुम्ही माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कारण मागच्या काही दिवसांपासून माझ्या व्हिडिओचा रीच कमी झालेला आहे. युट्यूबने माझ्या व्हिडिओचा रीच कमी केलेला आहे असं मला कळलेलं आहे. आणि तुम्ही लाईक केलं तर माझ्या व्हिडिओचा रीच युट्यूबकडून वाढू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त मला लाईक, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.